मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी दाऊद इब्राहिम याच्या नातेवाईकांना सन दोन हजार सतरामध्ये नाशिक येथे झालेल्या लग्न समारंभात राज्यातील तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासह एक राजकीय पक्षाचे काही आमदार पदाधिकारी हजर असणे, त्याप्रमाणे एका पक्षाच्या बऱ्याचशा नगरसेवकांची उपस्थिती लावणे, तसे गिरीश महाजन यांच्यावर देशद्रोही दाऊद इब्राहिमचा हस्तक सलीम कुत्ता याच्याशी संबंध असल्यामुळे या प्रकरणाची एस I टीच्या माध्यमातून चौकशी करण्यात यावी अशी लोकप्रतिनिधींनी केलेली असणे, गिरीश महाजनांवर गंभीर आरोप होत असल्यामुळे संच विरुद्ध त्वरित कार्यवाही करावी अशी मी आपल्याकडे देत आहे.
त्यांनी टू एट कोणाचं दिलं? हा म्हणजे मंत्र्यांचं नाव काढून टाका.
अध्यक्ष महोदय, माझ्या समोर हा फोटो आहे, तुम्ही खाली सुद्धा
नाही नाही, हे पहा,
खाली खाली
हे पण टू एटी नाईन मध्ये काही नाव नव्हतं कुठल्या मंत्र्यांचं, त्यांनी एकूण जनहितासाठी दिलेले. तुम्ही नावं घेण्यापेक्षा तुम्ही उल्लेख करा, फोटो वगैरे दाखवा सर. तुम्ही शासकीय प्रतिनिधी आहात, शांत बसा, त्यांना पूर्ण करू द्या, त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. खडसे साहेब, मी काही निर्णय दिलाय का?
या देशद्रोही आहे, या देशद्रोहाच्या बरोबर संबंध आहे.
तुम्ही का आधी ओरडताय? त्यांचं पूर्ण होऊ द्या ना. तुम्हाला ऐकायचं नाही का त्यांचं? मग ऐकू द्या, बसा खाली.
देशद्रोह्यांशी संबंध असल्यामुळे अध्यक्ष महोदय, नाही मी म्हणत नाही असा आरोप आहे हा, हा माझ्याजवळ फोटो आहे.
तुम्ही नावं घेऊ नका मग ना. अहो टू एटी नाईन मध्ये नाव त्यांनी घेतलेलं नाही कोणाचंही, त्यांनी बडगुजरचंही घेतलं नाही, गिरीश महाजनाचंही घेतलं नाही.
हा एक मिनिट, ठीक आहे.
बोला चला. हा, त्यांनी नाव घेतलं नाही म्हणून बोलायला दिले.
एका मंत्र्याचे तुम्हाला सुधाकर बडगुजरांचं नाव घेता आलं, मग गिरीश महाजनांचं नाव घेताना का मिरच्या लागल्या?
तुम्ही कोण तुम्ही कोणाचीच नावं घेऊ नका ना.
हे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
हा, अहो थांबा शंभूराजे देसाई, तुम्ही मंत्री आहात.
दोन हजार सतरामध्ये जाकीची लहान मुलगी जोया हिच्या लग्न शाकीर जिलानी खतीब याच्याबरोबर झाला.
अहो टू एटी नाईन मध्ये नाव नाहीये कोणाचं, त्यांनी ऐकायला घेतलं तर ते अनुभवी सदस्य आहेत ना.
हा विवाह सोहळा ठक्कर डोम मध्ये विवाह झाला. या लग्नामध्ये पालकमंत्री आणि अन्य आमदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याबरोबरीला ए सी पी राजू भुजबळ, सोमनाथ तांबे, मधुकर कड, वीस ते पंचवीस पोलीस अधिकारी व अनेक भाजपचे नगरसेवक हजर होते. सदर प्रकरणात आरोप झाल्यानंतर मीडियावर ते आल्यावर तात्पुरत्या चौकशीसाठी सदर प्रकरण उजेडात येऊ नये म्हणून चौकशीला बगल देण्यासाठी शेरे खतीब इसामुद्दीन खतीब याच्या नावाने रातोरात नवीन लग्नपत्रिका तयार केली असा बनाव केला.
खडसे साहेब, त्याच्यावर चर्चा पाहिजे असेल तर ते सांगा, सगळी पेपरमधली माहिती वाचू नका, आम्ही पण वाचली.
आम्ही सर्व शेरे खतीब इसामुद्दीन खतीब याच्या आमंत्रणामुळे लग्नाला गेलो होतो अशी बाजू मांडली. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की खाली माननीय मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री महोदयांनी याची गंभीर दखल घेतली.
हा ठीक आहे.
आपणही या ठिकाणी माझी विनंती आहे की याची एस I T चौकशी करा.
नाही मी कशी करणार यासाठी चौकशी?
अहो त्याची तपास चाललाय आता ना, सरकारने जाहीर केलं.
म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगतोय की याची एस आय टी चौकशी करा.
बरं तुमचं पूर्ण करा. हा,
जसं त्या सुधाकर बडगुजरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले, तसे यामध्ये जे काही दोषी असतील, देशद्रोही आहे, जे ते काही त्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला, या देशद्रोह्यांशी बॉम्ब स्फोटामधल्या आरोपींशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी, साधी मागणी आहे. आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे?
आरोप झालाय फक्त. हा करा.
म्हणून अध्यक्ष सभापती महोदय, या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी, याच्यावर कार्यवाही व्हावी.
त्यांचं झाल्यावर देते, थांबा तोपर्यंत.
आता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही.
त्यांचं पूर्ण होऊ दे त्यानंतर. थांबा शंभर ते एक दोन
सभापती महोदय, या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून लोक बाहेर येतील.
मी मंत्र्यांची काढून टाकलीत नावं. मी मंत्र्यांचं नाव काढून टाकलेलं आहे आणि कुणाचीच नावं घ्यायची नाही त्याच्यात.
माझी विनंती आहे आपल्याला, बॉम्ब स्फोटाशी संबंधित असलेल्या या प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमातून चौकशी आता मान्य केलेली आहे खाली, तशी या ठिकाणी करावी.
हा
सत सत्य बाहेर यावं, मागचं खालचं पण सत्य बाहेर यावं आणि जनतेला जर समजावं की देशद्रोह्यांबरोबर बसले कसे, बॉम्बस्फोटाच्या आरोपींबरोबर बसले कसे, हे एक मंत्री कसा बसू शकतो त्या ठिकाणी, सगळे पोलीस अधिकारी कसे येऊ शकतात, ह्यांच्या विरुद्ध काय कारवाई होत नाही?
नाही खाली काय झालंय मला माहित नाही. हा पूर्ण करा. हा पूर्ण करा.
नुसता आरोप झाल्यामुळे दुसऱ्यावर कारवाई होते. सुधाकर बडगुजरांवर नुसता आरोप केला आणि त्याच्यावर कारवाई, आकाशापोटी त्याच्यावर एसीबीची कारवाई. आणि मग या संदर्भात प्रत्यक्ष पुरावे हा फोटो आहे, या फोटोमध्ये सगळे दिसत आहे.
हा फोटो चॅनेलवर कोणी दाखवू नका आता. असं दा अजून चौकशी चालू आहे तोपर्यंत तुम्ही कसं करता?
का नको? चौकशी मान्य कुठे गेली अजून? अहो चौकशी मान्य कुठे गेली?
तुम्ही पूर्ण करा बरं, असं माझ्यावर दबाव होणार येणार नाहीये कशाने.
अहो तातडीने चौकशी करावी आणि तोपर्यंत जे मंत्री याच्यात असतील त्यांनी तातडीने राजीनामा द्यावा.
ठीक आहे, झालं. सन्माननीय अनिल परब बोला. थांबा थांबा एक.